आपण निवडून आलेला आहेत साहेब, तर याबद्दल काय सांगाल?
ह्याच्याबद्दल एक सांगेन का मी आत्तापर्यंत दहा सात आठ दहा छोट्या मोठ्या निवडणुका लढलो आहे, पण माझ्याबरोबर कधी युवा वर्ग जो आजच्या मितीला जो एकदम असा ॲग्रेसिव्ह होता त्या त्याचं हे विजयाचं खरं श्रेय हे युवकांना जातं. त्याचबरोबर लाडक्या बहिणी आणि त्याबरोबर जे मला खूप टॉर्चर केलं गेलं, कदाचित त्यांना वाटत होतं का ती मतं वाढतील, पण ती घटली. का जसं मी मराठा विरोधी आहे, मी नाचे आहे, मी नौटंकी करतो, हे जर सर्वसामान्य जनतेला युवकांना कळतं तर त्यांना का उमजलं नाही मला माहीत नाही, पण ते जे होतंय ते बऱ्यासाठी होतंय असं म्हणून ते शेवटच्या टोकाला अगदी पूर्ण पातळी सोडून जे पद्धतीनं ते गेले ते जनतेला आवडलं नाही आणि म्हणून या ठिकाणी हा मताधिक्य आपल्याला पाहायला मिळतं. प्रचार यंत्रणा राबवली, त्याच्यावर माझ्यावर अनेक प्रकारचे नको नको ते आरोप केले गेले. आरोप करणारे एक महिन्यापूर्वी माझ्याबरोबर होते, त्याच्यानंतर मी मलिदा गँगचा नायक दिसायला लागलो, मी नौटंकी दिसायला लागलो. किती दिवस, महिन्याच्या अगोदर मी आम्ही बरोबर होतो आणि लगेच त्या नौटंकीचं दिसलं, नाचा दिसलं, काय तर मराठा विरोधी. अरे मराठा विरोधी असेल तर प्रत्येक मराठा गावात आज एक्स्ट्राची मतं त्या ठिकाणी मला आहे आणि म्हणून तरुण वर्ग हा पेटून उठला. त्यांनी सांगितलं की बाबा तो माणूस ज्या पद्धतीनं वागला आणि त्याचं तुम्ही फक्त जाती जातीत तेढ निर्मायचा निर्माण करायचा प्रयत्न करता, जनतेला आता मान्य नाही. तो दिवस वीस वर्षापूर्वीचा होता, ते राजकारण होत होता, आता होणार नाही हे जनतेने दाखवून दिलं. धन्यवाद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.